तर आता पटापट वरतून तीन मजले, तीन मजल्याचे मजले पायऱ्या पुसल्या ना तरी खूप कॅलरीज बर्न होते. त्याच्यामुळे हे झालं की मग थोडासा आराम करणार, एक दीड तास झोप काढणार. लवकर स्वयंपाक करून घेते, एक्सरसाइज करते, थोडंसं डाएटचं काहीतरी उसळ फ्राय करून किंवा मग काकडी वगैरे सॅलड असे खाते. आणि असं रोटीन आहे. आणि जेवणाचं पण मी ना भाकरच खाते, पोळी सध्या नाहीच खाते. तर तुम्हाला दाखवते माझं वजन किती झालं आता. पासष्ट वजन होतं, सिक्स्टी फाय एक महिन्यापूर्वी, आणि आता किती झालं आहे ते तुम्हाला दाखवते. सगळ्या बरण्या मी काढून घेतलेल्या आहे. तर खाली सगळ्या मोठ्या मोठ्या ठेवून देते, इथे अशा रचून ठेवायच्या आणि मस्त सुकून निघतात. म्हटलं चला आज ना सगळ्या बरण्या हे करून काढू. नमस्ते, welcome back to my channel Marathi Vlogger Dipali Dhum या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आता वाजले साडे अकरा, इतक्यात माझी एक्सरसाइज झाली बघू शकता. आणि हे तोंड वॉश केलं, चेहरा. तर तेच कियाराला बारा वाजता घेऊन यायचं आहे. माझा स्वयंपाक पण सकाळी सकाळी झाला. आता माझं कसं रुटीन आहे, मी सकाळी स्वयंपाक करून घेते, जरी सुट्ट्या असल्या तरी लवकर स्वयंपाक करून घेते, एक्सरसाइज करते, थोडंसं डाएटचं काहीतरी उसळ फ्राय करून किंवा मग काकडी वगैरे सॅलड असे खाते. आणि असं रुटीन आहे. आणि जेवणाचं पण मी ना भाकरच खाते, पोळी सध्या नाहीच खाते. तर तुम्हाला दाखवते माझं वजन किती झालं आता. पासष्ट वजन होतं, सिक्स्टी फाय एक महिन्यापूर्वी, आणि आता किती झालं आहे ते तुम्हाला दाखवते.
बघू शकता इथे माझं वजन एकसष्ट पॉईंट पंधरा झालेलं आहे.
असं वजन झालं आहे एकसष्ट पॉईंट पंधरा, म्हणजे पंधरा वीस तर माझ्या कपड्यांचं जास्त वीस प वीस पण नाही पन्नास एक, तर साठ पंच्याण्णव किंवा साठ ऐंशी असं झालं असेल वजन माझं. तर फायनली पासष्टवरून डायरेक्ट साठ साठ नाही म्हणत मी आता, एकसष्टच म्हणते, एकसष्ट एकसष्टवर आलेली आहे. तर माझं टार्गेट आहे फिफ्टी सेवन, सत्तावन्न किल के जी, सत्तावन्न किंवा छप्पन्न एवढंच ठेवायचं आहे मला. तर बघू आता लवकरच होईल, हळूहळू चाललंच आहे माझं. एक्सरसाइज रोजची सकाळ संध्याकाळ, आणि डाएट वगैरे एकदम मस्त चालू आहे. चहा बंद आहे माझा, त्याच्यामुळे पटापट वजन कमी करायला म्हणजे मदत झाली. चहा बंद केला त्याच्यामुळे, सगळं गोड बंद केलं, काहीच गोड नाही खात मी. कधी वाटलं तर मग कॉफी पिते, ते पण एकदम ना म्हणजे साखर काहीच नाही, नॉर्मल चार पाच दाणे असेल साखरेचे तेवढं, नाहीतर मग गुळाचा चहा कधीतरी. आता तर खूप दिवस झाले घेतलाच नाही, बघेल आता कधी, आज आज तर नाही घेणार, अजून दोन एक दिवसांनी घेईल गुळाचा चहा थोडं, आणि ते पण थोडंसंच गुळ टाकून, पाम गुळ टाकून. तर तेच आज ना मला कियाराला आता बारा वाजता घेऊन यायचं आहे स्कूलमधून आणि त्याच्यानंतर फ्रेश होणार. आणि दुपारी ना मला डबे काढायचे माझे प्लास्टिकचे सगळे, तर ते डिशवॉशरला लावून द्यायचे दुपारी. तर ते म्हटलं आज काम करून घेऊ, डिशवॉशरला प्लास्टिकचे डबे, बाकी मग काचे <coughs> काचेच्या एक दोन बरण्या आहे त्या तुम्हाला दाखवते, तर त्या क्लीन करायच्या आहे. मसाल्याची त्या दिवशी क्लीन करून ठेवली, तर तुम्हाला दाखवते. तर आपले हे आहे ना, हे सगळे प्लास्टिकचे बरण्या, तर त्या सगळ्या मला ना डिशवॉशरला लाव लावायचं आहे. आणि काचेच्या बरण्या म्हटलं ह्या साखरेची वगैरे ह्या आहे ना, ह्या चार पाच बरण्या आहे त्या घासून घेऊ. आणि तुम्हाला मी ह्या बरण्या स्टार मॉलला दाखवल्या होत्या, तिथे आलेल्या आहे, खूप छान दिसतात. चहा पावडर, साखर, मीठ, मीठ तर काचेच्या बरणीतच ठेवते मी. बघू शकता अशी पण साईज आहे, एवढी एवढी पण साईज आहे, तर खूप छान दिसता आणि वापरायला पण मस्त छान आहे. तर त्याचं झाकण पण छान आहे, मस्त एअरटाईट आहे. तर ह्या बरण्या घेतलेल्या आहे मी, त्या डिशवॉशरला लावून देईल. आणि ना हे लोणचं मागच्या वर्षीचं आहे ते पण काढून ठेवेल ते. आणि याच्यात हे काय म्हणता मुरंबा आहे, तो म्हटलं काढून आणि वरती वाळत करेल ना डायरेक्ट. तर ह्या चार पाच जेवढ्या बरण्या बसतील ना तेवढ्या डिशवॉशरला दुपारी लावते. तर चला आता मी ना कियाराला घेऊन येते, त्याच्यानंतर मी पण फ्रेश होणार, भाकरी करणार माझ्यासाठी एखादी, वांग्याची भाजी केलेली आहे. आणि मग नंतर दुपारी बरण्या काढणार, सगळ्यांना आवरून देणार. चला बोलते नंतर. आणि घरातलं पण आवरलेलंच आहे ऑलमोस्ट. तर इथे माझं आवरून झालेलं आहे, आता माझ्यासाठी ना भाकरी करते मी पटकन. तर वांग्याची भाजी खूप दिवसातून दिवसांनी केली, बटाटे नाही टाकले, वांगे म्हणून वांग्याची केली, हिरव्या वांग्यांची. तर तेच आता जेवण झालं की थोडंसं मला झा झाडून टाकायचं आहे घर, आणि काय म्हणता पायऱ्या पण पुसून आणायच्या पटकन वरतून खालीपर्यंत. बाकीची कामं तर आहेच. तर तेच जेवण झालं की मी ना बसत नाही, थोडंसं काम आवरलं ना म्हणजे कसं एक्सरसाइज तर नाही पण मग कॅलरीज बर्न होत राहतात. जर आपण जेवण करून नुसतं बसून घेतलं, दिवसभर बसून घेतलं तर कॅलरीज कसं खर्च होत नाही.
आणि तसंच फॅट जमा होत राहतं आपल्या बॉडीमध्ये. त्याच्यामुळे जेवण झालं ना थोडंसं पाच मिनिट बसायचं, पाणी प्यायचं भरपूर, आणि त्याच्यानंतर मग काही ना काही करत राहायचं. म्हणजे तुम्ही बसून गहू निवडले, तांदूळ निवडले तरी चालतं, किंवा झाडून काढलं एकदा घर, कधी काहीतरी आवरून काढलं, कपड्या कपड्यांच्या घड्या केल्या बसून बसून, म्हणजे थोडी हालचाल पाहिजे, मुवमेंट पाहिजे शरीराची. तर तसं मी ठरवलं, म्हटलं डायरेक्ट बसायचं नाही, बसून नाही राहायचं नाही. तर पहिले मी जेवण झालं की मा टी व्ही बघत बसायचे आणि तरी झोपून घ्यायचे. तर त्याच्यामुळे मी आता ना जेवण झालं की काही काही करत राहते, म्हणून मी बाकीचे कामं जेवण झाल्यानंतर करते. झाडझूड असेल किंवा बाकीचे दुसरे कामं ते जेवण झाल्यानंतर करते. आणि दिवस पण बरोबर जातो आणि काम पण केलं जातं सगळं. त्याच्यामुळे आता मी मस्त भाकरी करते माझ्यासाठी. आणि तेच चला, तर इथे ज्वारीचं पीठ एवढंच आहे, तर ते घेऊन तर इथे ना आता मी पायऱ्या पुसून घेते. हे नवीन आणलं होतं त्या दिवशी, तर चला आता वरतून पायऱ्या पुसून आणते. आणि पाण्यामध्ये ना लिक्विड टाकलेलं आहे मी, तर कधीच्या पायऱ्या पुसल्याच नव्हत्या आणि बाहेर खास पुसण्यासाठी घेऊन आलेली मी. चला डायरेक्ट वरती तुम्हाला बोलले मी, जेवण झालं की मी अशी एक्सरसाइज करते थोडी थोडी. तर आता इथून पायऱ्या पुसून घ्यायचं. आणि हे नवीन आहे मस्त. तर याची बादली आहे पण ती खूप घेऊन फिरावं लागते, म्हणून मी हीच बादली घेते. तर आता पटापट वरतून तीन मजले, तीन मजल्याचे मजले पायऱ्या पुसल्या ना तरी खूप कॅलरीज बर्न होते. त्याच्यामुळे हे झालं की मग थोडासा आराम करणार, एक दीड तास झोप काढणार किंवा बघेल मी, मला ना एक दीड तास झोप काढून किंवा बसेल, आराम करेल. त्याच्यानंतर मी आपले काय म्हणता प्लास्टिकचे डबे सगळे डिशवॉशरला लावणार आहे, ते तुमच्यासोबत मी शेअर करेलच तसं. तर आता पटापट पुसून घेते. चला बोलते नंतर. तर आता हा पहिला मजला, मग आमचा दुसरा मजला, तर असं पुसत पुसत खाली जावं लागेल. तर चला आता मी पायऱ्या पुसून घेते सगळ्या आणि नंतर डायरेक्ट बोलते तुमच्याशी. प्लास्टिकच्या बरण्या जेव्हा लावेल ना डिशवॉशरला तेव्हाच बोलते. चला तर आता भांडी लावायची डबे, तर डिशवॉशरमधले आधीचे कालचे भांडे काढून घेते. तर बघू शकता एकदम छान निघतात डिशवॉशरमध्ये भांडे आणि त्याशिवाय वाळून निघतात. तर डिशवॉशरमधले भांडे काढले, बघू शकता काहीच नाही. आता डबे काढून घेते.
His dad's son was stuck underwater with no way out. But if you look closer, the pool's actually empty.
सगळ्या बरण्या मी काढून घेतलेल्या आहे. तर खाली सगळ्या मोठ्या मोठ्या ठेवून देते. इथे अशा रचून ठेवायच्या आणि मस्त सुकून निघतात. म्हटलं चला आज ना सगळ्या बरण्या हे करून काढू. तर बघू शकता इथे बरण्या कशा लावलेल्या आहे मी सगळ्या. तर आता वरती एक बरणी उरलेली तर ती इथे लावते आणि झाकण. तर असं लावलेलं आहे. आता ना ह्या काचेच्या बरण्या होत्या ना याच्यातल्या, तर त्या लावते. तर मिठाची मिठाची बरणी मीठ त्याच्यात काढून घेते. पडलं थोडंसं, तर ती पण घासून टाकावं लागेल. तर आता ही बरणी इथे लावून देते आणि काचेची बरणी इथे लावते आणि साखरेची बरणी एवढंच लावते सध्या, बाकीच्या दुसऱ्या बरण्या आहे ना नंतर लावणार. तर आता इथे ही बरणी बसून गेली.
तर इथे बघू शकता वरती सगळे झाकणं ठेवलेले आहे. इथे काचेच्या बरण्या झाकण वगैरे ठेवलेलं आहे आणि इथे बघू शकता इथे अशा सगळ्या मोठ्या मोठ्या बरण्या ठेवलेल्या आहे. तर आता मी ह्या लावून देते, आज एवढं लावते, बाकीचं ना उद्या लावणार ते दुसऱ्या बरण्या. तर आपलं डिटर्जंट टाकून घेते. डिटर्जंट तर ऑटोच लावते दोन तासाचं, अडी दोन तास तीस मिनिटाचं. तर असं लावलेलं आहे आणि इथे बाकीचं सामान काढलेलं आहे. तर हे सगळं ना इथे एका कोपऱ्याला ठेवून देते. आणि हे तुम्हाला दिसत असेल ना, तर हे काळं मीठ आहे, जे पिंक सॉल्ट मिळतं आणि त्याच्याचबरोबर हे काळं पण मीठ मिळतं, ते आणलं होतं मी. तर आता इथे कोपऱ्याला ठेवून देते सगळं. आणि साखर याच्यावर ठेवली कारण मुंग्या लागतात ना म्हणून. तर चला आता डिशवॉशरला भांडे डबे लावलेले आहे, तर जेव्हा होतील ना त्यावेळेस तुम्हाला दाखवते.
डिशवॉशरला मी डबे लावलेले सगळे आणि तेच आता तुम्हाला दाखवते कसे निघतात. आणि ते काढून परत त्याच्यामध्ये सगळं सामान भरून ठेवणार, कारण मुंगे लागतात लवकर, पण बाकीच्यांना मुंगे नाही लागणार. साखर मी ठेवलेली पाण्यावर. तर आता इथे झाडून घेते, थोडंसं मीठ पडलं होतं आणि झाडून आणि पाण्यात टाकून दिलं ते मीठ. चला
तर इथे डिशवॉशरमध्ये आपले डबे झाले, तुम्हाला नंतर जवळून दाखवेल. आणि इतका भांड्यांचा गच्च पसारा झालेला आहे, तर तो लावायचा आहे म्हणून आता याच्यातल्या बरण्या सगळ्या काढून घेते. तर तुम्हाला दाखवते, काचेची बरणी बघू शकता, तर जवळून तुम्हाला नंतर दाखवतेच. आता पटापट काढून घेते ह्या सगळ्या. आणि उद्या सगळं साहित्य भरून ठेवणार. आज नुसतं बरण्या काढून घेते, वाळल्या आहे सगळ्या, पण मग थोडी थोडी थोडं.
तर झाकणं पण इतके छान निघाले ना, एकदम व्हाईट, पूर्ण काळे होऊन गेलेले वरती.
इस मामले में अब ईरान की एंट्री हो गई है।
तर तुम्हाला दाखवतेच.
ईरान ने इस मामले को लेकर भारत और पाकिस्तान दोनों के सामने मदद की पेशकश की है, मध्यस्थता की पेशकश की है।
तर आता ही वरती
इसे लेकर ईरान के विदेश मंत्री हैं सैयद अब्बास, उन्होंने पेशकश की है। हालांकि इस बीच भारत ने सऊदी से भी बात की है। ईरान ने क्या पेशकश की वो पहले समझिए, फिर बताते हैं कि आखिर सऊदी से भारत की क्या बात हुई है। दरअसल ईरान के विदेश मंत्री हैं सैयद अब्बास, उन्होंने एक पोस्ट करके कहा है कि भारत और पाकिस्तान दोनों ही के लिए।
तर आपली साखरेची बरणी मस्त निघाली. नंतर चहा पावडरची बरणी आणि ही कॉफीची. तर भांड्यांचा पसारा बघू शकता, जेवणाचे भांडे. आमचं जेवण झालं तर एवढा पसारा आहे. तो आता डिशवॉशरला याच्यात लावून द्यायचा आहे, लोड करायचा आहे. तर किचन आवरलेलंच होतं मी. तर इथे आपल्या बरण्या झालेल्या आहे. तर तुम्हाला आधी काचेची बरणी दाखवते आपली, आपली साखरेची बरणी बघू शकता, एकदम क्रिस्टल क्लिअर क्लीन झालेली आहे. नंतर इथे आपली चहा पावडरची बरणी आणि कॉफीची बरणी. आणि ते जाऊ द्या, मेन म्हणजे तुम्हाला झाकणं दाखवते. झाकणं बघू शकता किती क्लीन, नाही तर एवढे घाण येऊन राहते त्याच्यामध्ये, तर एवढे क्लीन होऊन जातात डिशवॉशरमध्ये. तर सगळे झाकणं एकदम क्लीन झाले, हळदीचे वगैरे लागलेले डाग सगळे क्लीन झालेले आहे. आणि आपलं काचेचं भा झाकण ते सुद्धा एकदम क्लीन झालेलं आहे. त्याच्यानंतर इथे बर्या बरण्या पहा मोठ्या मोठ्या एकदम क्लीन झाल्या. थोडं थोडं पाणी आहे त्याच्यात, नाही तर सुकून निघतात. उद्या काढल्या असतात, सुकल्या असत्या पूर्ण. तर अशा आपल्या बरण्या आणि हे झालेलं आहे डिशवॉशरमध्ये घासून. तुम्हाला कसं वाटलं ते नक्की सांगा. तर इथे बरण्या आणि झाकणं मस्त डिशवॉशरमध्ये आज घासले. तुम्हाला दाखवायचं होतं, जर जे माझे नवीन व्ह्युअर्स असतील त्यांना दाखवायचं होतं की मी बरण्या अशी मध्ये मध्ये घासत राहते प्लॅस्टिकच्या, काचेच्या. तर आज काचेच्या नुसते दोन तीन ज्या साखरेच्या वगैरे त्या आहे ना त्याच लावल्या. आणि मिठाची मेन म्हणजे घासायची होती मला कधीची, तर ही मिठाची आहे मीठ, अशी किती क्लीन निघालेली बघू शकता, एकदम क्रिस्टल क्लिअर. तर मला मग त्याच बरण्या घासायच्या होत्या आणि बाकी ह्या बरण्या आहे ना प्लॅस्टिकच्या त्या घासायच्या होत्या. त्यात हळद मिरची वगैरे ते होतं. तर आता नवीन कसे मसाले आपण हळद मिरची नंतर धना पावडर वगैरे भरून ठेवायचं आहे ना, तर त्याच्यामुळे मी ह्या आज घासायला काढल्या. तर इथे घासून झालेलं आहे.
तर असा होता माझा पूर्ण ब्लॉग. कसं वाटलं ते नक्की सांगा. तर व्हिडिओ इथेच एंड करते. I hope तुम्हाला आजचा ब्लॉग बघायला आवडला असेल. जर आजचा ब्लॉग बघायला आवडला असेल प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर तेच कसं वाटला ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ इथेच एंड करते. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Bye bye.